गोंदवले या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी ब्रम्हचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे मंदिर आहे. समाधी मंदिर अतिशय प्रसिद्ध असे ठिकाण आहे. या ठिकाणी राहण्याची अतिशय उत्तम अशी व्यवस्था आहे. शिवाय ती मोफत व्यवस्था आहे. पाणी व वगैरे भरपूर असते या ठिकाणी, त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येत नाही. मंदिराचा परिसर अतिशय शांत आणि निर्मळ असा परिसर आहे. या ठिकाणी येण्यासाठी पुण्यावरून, मुंबईवरून, कोल्हापूर, नाशिक या ठिकाणावरून बस एस टीची व्यवस्था आहे. उत्तम प्रकारे या ठिकाणी वाहतुकीची व्यवस्था आहे. गाड्या भरपूर या ठिकाणी येतात. दहिवडीमध्ये गाड्या येतात. त्याचप्रमाणे म्हसवड, पंढरपूरला जाणाऱ्या गाड्या देखील या ठिकाणी थांबतात. सोलापूरला जाणाऱ्या गाड्या देखील या ठिकाणी थांबतात आणि त्यामुळे अतिशय चांगली अशी व्यवस्था आहे. सातारवरून गोंदवलेला जाण्यासाठी रस्ता देखील चांगला आहे. शिवाय रस्ता रुंद आहे, मोठा रस्ता आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अतिशय येण्याजाण्याची सोय चांगली आहे. गोंदवले या ठिकाणी प्रवास करण्यास सुखकर आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा म्हणजे तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही असे हे ठिकाण आहे. कोणी या ठिकाणी येऊन व्यवस्थितपणे मंदिर परिसरामध्ये ज्या रूम आहेत, मोफत रूम आहेत, त्या ठिकाणी राहू शकतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था असते आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी घेण्याचे या ठिकाणी कारण नाही. अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी तुम्ही देवदर्शन घेऊ शकता. शांतता असते. त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी काळजी करण्याचे कोणत्याही प्रकारचे कारण राहत नाही. अतिशय चांगले असे ठिकाण हे आहे. पार्किंगची व्यवस्था मंदिर परिसरातच आहे आणि त्यामुळे सुरक्षित पार्किंग आहे. कोणत्याही प्रकारचे काळजी करण्याची या ठिकाणी वाहनाची आवश्यकता राहत नाही. अतिशय सुंदर असे पार्किंग या ठिकाणी व्यवस्था आहे.
मंदिराच्या समोरून जाणारा हा रस्ता आहे आणि दुतर्फा आपल्याला लहान लहान स्टॉल्स दिसतात पहा वेगवेगळ्या साहित्यांचे.